हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज हा व्हिडिओ जुना आहे थोडासा, काही कारणास्तव व्हिडिओ काय अपलोड करता आलेले नाही आहेत, तर समजून घ्या सगळ्यांनी. तर आत्ता चाललेले आहे जरा बाहेर, मी व्हिडिओ शूट करून ठेवलेले होते पण अपलोड काही झालेले नाही आहेत. तर सोयाबीन करायची मशीन आलेली आहे, तर त्यासाठी आम्ही शेतात चाललेलो आहे. तर पहा इथं हे जे आहे ना, इथे हा जो म्हणजे ह्याला काय म्हणतात, विहिरीचं एक हे असायचं आणि त्याच्यामधून ते पहिलं पाणी वगैरे काढायचे आणि त्यानंतर इकडून विहिरीला हे करायचे. तर इथं ना आम्ही कपडे वगैरे धुवायचो पहिलं, ह्याला पूर्ण पाणी असायचं, इथं साफसफाई होती. आता काय कोणी इकडं कपडे वगैरे धुवायला येत नाही. आणि शेतामध्ये बघा जवळजवळ सगळ्यांची सोयाबीन काढून कोणी हरभरा लावलाय, कोणी काय कोणी काय मका असं लावून दिलेलं आहे. म्हणजे रब्बी हंगाम आपला हा चालू झालेला आहे. तर सगळ्यांची वावरं वैतुकी लागलेली आहेत. तर छान असं फ्रेश वातावरण आहे आणि पूर्ण जवळजवळ ही दिवाळी पूर्ण पावसात गेलेली आहे. आधीचे थोडे दिवस ऊन पडले होते, साफसफाई वगैरे चांगली झाली आपली. आणि त्यानंतर जो पाऊस चालू झाला तर पाऊसच. आणि पहा इथं आता आम्ही चाललो आहे शेतामध्ये. तर मी शर्ट वगैरे मस्त घातलेलं होतं आणि म्हटलं आता हे सोयाबीन करायची, तर बघू आता किती सोयाबीनची पोती होतात ते, कसं सोयाबीन निघतंय. आणि पावसामुळं रोज ते सोयाबीन झाकायचं काढायचं, इतका कुटाणा होतो ना, म्हणजे खरोखर शेतकऱ्यांना खूप सारी ही कुटाण्याचीच कामं करावी लागतात. तर रोजचं ते रात्रीचा पाऊस आला की ते पहा अजून सगळीकडं ओलं आहे. एवढा पाऊस होऊन गेलाय की बास रे बास. म्हणजे ह्या वर्षी ना जो मे महिन्यापासून पाऊस चालू झाला ना तो आत्तापर्यंत चालूच आहे. आणि मशीन तिथं येऊन थांबले, तर ताडपत्री वगैरे आथरून मग ते मशीन काय लगेच ते होतं, पटापट होतं. एका पोत्याला 10-15 मिनटं खूप झाली. ते पहिल्यांदा म्हणजे वरती असायचं टाकायला वगैरे, वरती एक माणूस चढायला लागायचा. आपण आता तसं नाही आहे, आता डायरेक्ट आपण इकडं खालूनच टाकू शकतो पटापट. तर मी तुम्हाला दाखवते बघा कसं टाकतोय. तर वावराच्या वावरं भरून निघालेली आहे तिथं पावसामुळं. आणि खरंच खूप शेतकऱ्याचं म्हणजे सगळं ह्याच्यावर आहे, वाऱ्यावर म्हणावं लागेल, असं आहे शेतकऱ्याची अवस्था. नोकरीदाराचं कसं असतं, महिन्याला पगार मिळतो. सगळ्याच क्षेत्रामध्ये कष्ट आहे, मी म्हणत नाही का नोकरीवाल्यांना हे किंवा शेतकऱ्यांना, पण महिन्याला पगार येतो, थोडंसं म्हणजे त्यांचं हे राहतं. तसं शेतकऱ्याचं तसं नाही, ह्या पिकात मिळतंय तर दुसऱ्या मिळतंय का नाही ह्याची काही खात्री नाही. तर आता इथं मका काढून गेलेली आहे, तर ही धसकाटं इतकी पायाला लागत आहेत ना की पार बासरे बस. आणि सगळी ती धसकाटच होती. तर ह्या मक्याचे बाकी काय होतं, मक्याचे पैसे होऊन जातात आणि जे काही हे असतं ना नंतर जी हे राहती जी वैरण मक्याची राहती तर ती मग ती विकता येते किंवा मग गुरं वगैरे असतील तर ती गुरांना टाकता येते. तर म्हटलं चला आता आहे ना दुपारची वेळ होती, खूप दमलेले होते मी पण. म्हटलं आता कोण म्हणजे इथं सोयाबीन करायची होती, म्हटलं आता चला करून घेऊयात. तर मग सगळी तयारी झाली होती, हाय तसं वाळलं चिळलं कसं तरी आपलं ते करून घेणंच होतं, कारण की किती दिवस असं पडून देणार होते. आणि हा दिवाळीचा मला वाटतं दिवाळीतलाच ब्लॉग आहे हा, हा माहेरकडचा ब्लॉग आहे माझ्या. तर बरेच दिवस म्हणजे काही शेअर करता आलेला नाही. तर आता आम्ही इथं आलो आहे करायला. आणि हे इकडं म्हणजे थोड्याशा माहेरी आलं का एक वेगळ्या आठवणी असतात, म्हणजे असं थोडंसं असतं, त्याच्यामुळं हा परिसर म्हटलं सगळ्यांना दाखवावं. तर हे पहा खूप मोठं मशीन आहे आणि सोयाबीनचा ढीग काही जास्त मोठा नाही आहे, एक दीडच पोतं सोयाबीन फक्त झालं, जास्त काही नाही. तर मग आता आम्ही ते टाकताना ते खूप हाताला टोचतं, तर मी काही हँडग्लोव्ज वगैरे आणलेले नव्हते, मग तसंच आम्ही टाकलं, आईने आणि मी आम्ही दोघींनी त्याच्यामध्ये टाकून दिलं. तर हे पहा असं हे सोयाबीन आहे, तर चांगल्यापैकी वाळले, त्याच्यामुळं आता ते चांगलं म्हणजे येईलच, खूप दिवस वाळले. तर मग आता सोयाबीन मशीन इकडं पोतं लावायचं ह्याला, तर असा इथं टोचा असतो त्याच्यामध्ये हे ते पोतं लावून देणार, म्हणजे पोत्याप्रमाणे आपण जे हे मशीन जे घेऊन आले त्यांना आपण पैसे द्यायचे असतात.
काय नाही. होय. का बरं? आयो,
मग आता पोत्याचे किती पैसे होतात आता त्याच्यानुसार आहे, काहीतरी 300 का 400 रुपये पोतं आहे.
एवढे दिवस मशीन घेऊन यायचं. हं?
मग आता तुम्ही सांगा त्याच्यामध्ये आपण सोयाबीनला लागवडीपासून बियाणं, वावराची जी आपण मशागत करतो ती आधी असते, त्याच्यानंतर त्याचे खतं असतील, खुरपणी असेल, त्याच्यानंतर काढणी मळणी, म्हणजे ह्याच्यापर्यंत किती खर्च येतो.
कुठून टाकायचं मशीन? ते कुठून टाकायचं सोयाबीन? अरे वा, छान आहे. धरा. मला इतकं हालत झाली.
आणि खूप म्हणजे जास्त कष्ट आहेत शेतीमध्ये आणि उत्पन्न कमी असंच म्हणावं लागेल.
हं? अर,
कधी कधी काही पिकं अशी असतात का ती म्हणजे जॉकपॉटच म्हणावा लागेल, तो एक तो देऊन जातात.
कुठे? धर.
तर ह्याच्यामध्ये खूप असं इकडे आहे ना धान्य वगैरे उरतं.
सिकंदर सोनालिकाचा घेतला का?
पण आता एवढा म्हणजे पावसाचं वातावरण असं झालं होतं, कधी पाऊस येईल, त्याच्यामुळं खूप घाई होती.
किती HP? मोठा आहे ना?
पटापट पटापट आम्ही करून घ्यायला सांगितलं. आणि त्याच्यानंतर आहे ना इथं पोतं वगैरे लावलं आणि हे टाकायचं भरभर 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 त्याच्यामध्ये टाकावं लागतं, कारण खूप स्पीडने चालतं ते मशीन.
कोणी
आता हे पहा इथे मशीन चालू होईल आणि मग इथं ते करायचं काम चालू आहे.
कोणतं शेत आहे ते? मग जरा इकडून दाबून का नाही लावली?
तर बघा तुम्ही आता इकडं हे टाकायचं काम असतं.
मला हँडलूस का नाही आणली आई? मला सोयाबीन काढायचं होतं, बराच टाइम लागेल याला.
मला ना सोयाबीन काढायची वरती. ये, ये, हा. किती भरलं?
दीड बट्टा.
हा?
दीड.
हे उचल.
उचल ना.
इथं सोयाबीन करून चालू झालं आणि आम्ही चाललो. तर इथंच एक शेत आहे बघा, इथं सोयाबीन करायचं काम चालू आहे. अक्षरशः आमचं सोयाबीन करून झालं आणि जे पावसाला सुरुवात झाली, अक्षरशः ते पावसामध्ये सगळे भिजलं आणि सोयाबीनसुद्धा भिजलं. इतकं बापरे म्हटलं. आम्ही घाईघाई घरीसुद्धा पोहोचून दिलं नाही, इतका मोठा पाऊस आला. जो मशीनवाला होता तो भिजून गेला, सगळं सोयाबीन भिजलं, माणसं पण भिजलं, अक्षरशः ते कुडकुडत होते. कसं तरी आम्ही पळत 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 घरी पोहोचलो. आणि बाकीचं जे सामान, जे काही सोयाबीन झालेलं होतं ते पण गाडीवर पटापट पटापट नेलं, ताडपत्रे वगैरे गोळा करून घेतली. आणि एवढे म्हणजे एवढं त्यांचे हाल झाले. म्हटलं बरं झालं देवा, आपण पटकन हे करून घेतलं. आणि मग त्यानंतर इकडून परत आता घरी चाललो आहे. तर एवढी इथं गचपण इतकी भीती वाटत होती की पार बास रे बास. आणि मग फास्टमध्ये आम्ही इथं आवरलं. तर त्यांची परिस्थिती पहा, तिथं चालू आहे ते मशीन बघा, दिसते का तुम्हाला व्हिडिओमधून? आणि पावसाचं काय, आत्ता ऊन होतं, लगेच पावसाला इतकी जोरात सुरुवात झाली की बस रे बस. तर आणि इकडं पहा, हे आईचं घर आहे आणि इकडून पहा, हा लांबून मी तुम्हाला व्ह्यू दाखवते इथं. आणि आता चाललो आहे आता आम्ही, बघू आता घरी जाऊन आता त्या सोयाबीनचं निसणं टिपणं निवडायला लागतं. तर बाकीचे लोक जे मोठे मोठे मशिनरी आणतात ते आणतात आणि त्याच्यामध्ये सोयाबीन करून टाकतात. पण थोड्या एक दीड पोत्यासाठी कोणते मशीन आणणार आहे, त्याच्यामुळे ते घरीच चाळून साफ करून मग ते आता सगळं माझी आई करून टाकेल. तर मी आले इथं, पण हे पहा, ह्या शेतामध्ये गाजरं टाकलेत. आता जवळजवळ त्या गाजरं टाकून 21 दिवस होऊन गेली होती, पण गाजरं काही उतरलीच नाही. आता परत ते त्या शेतीची सगळी मशागत करून परत ती पेरायची गाजरं. म्हणजे किती हे नुकसान आहे बापरे, म्हणजे डबल डबल हे सगळं उद्योग वाढतोय. आणि हे पहा, दोन दोन बाचकी माझ्या भावाने पटापट आणून टाकली. आणि हे पहा, हे ह्यांचं पावसामध्ये अक्षरशः धो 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 पाऊस चालू आहे. किती बिकट अवस्था आहे बापरे. आता काय करणार शेवटी शेतकऱ्याला हे शेतकरी.
सोयाबीनची वाट लागली बाबा.